नमस्कार, मी डॉ मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो WD पाठी WD उत्तर भारतात येत आहेत. दक्षिण भारतात केरळच्या आजूबाजूने आहे पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. बंगालच्या उपसागरातील ओरिसा आणि बांगलादेशच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. सध्या धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर या जिल्ह्यात किरकोळ ढगाळ परिस्थिती निर्माण होत असली तरी महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशी स्थिती नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण आता बदलण्याची शक्यता आहे. हे ढगाळ वातावरण केवळ आज दुपारनंतर थोडंफार प्रमाणात दिसण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलच्या या व्हर्जननुसार 12 तारखेला म्हणजे आज उत्तर भारतात WDचं वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे उत्तर भारतातील अनेक राज्यात पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण होईल. 13 तारखेला देखील WDचा प्रभाव उत्तर भारतात राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला हा प्रभाव बऱ्यापैकी भारतातला कमी होईल. GFS मॉडेलने पुन्हा एकदा विदर्भामध्ये जोरदार गारपीट मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेशच्या काही भागात होण्याची शक्यता वर्तवली आहे. हे वातावरण 18 तारखेलाही असण्याची शक्यता आहे पूर्व विदर्भामध्ये. 19 तारखेला हे क्षेत्र महाराष्ट्रात मराठवाडा पूर्व संपूर्ण विदर्भात पसरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 20 तारखेपासून पुढे मात्र हे वातावरण पुन्हा पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. स्कायमेटने देखील उत्तर भारतातील WDचा अंदाज आज 12 तारखेला दिलाय. 13 तारखेला देखील हे वातावरण असण्याची शक्यता आहे. 14 तारखेला हलक्या स्वरूपात उत्तर भारतात WD राहणार आहे. पूर्व भारतामध्ये 20 तारखेला स्कायमेटने वादळी परिस्थिती दाखवली आहे. मात्र मध्य भारतावरील पावसाचं वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही. वातावरण बदलतंय. केरळजवळ हलकी पावसाची परिस्थिती निर्माण होते. उत्तर भारतात WDचं वातावरण तयार होत आहे. 13 तारखेला उत्तर भारतात WDचा जोर असण्याची शक्यता आहे. परंतु पश्चिम बंगाल आणि ओरिसाच्या दरम्यान, केरळच्या दरम्यान एक स्थानिक कमी दाबाचं वातावरण तयार होईल. 16 तारखेला हे प्रभावी होऊन मध्य भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. 17 तारखेला याची गती वाढण्याचा अंदाज आहे.
18 तारखेला ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, विदर्भ असे वातावरण सरकणार आहे. त्याच दरम्यान केरळला देखील हलकं कमी दाबाचं क्षेत्र राहणार आहे. या दोन्हीमध्ये एक हलकी ट्रपलाईन राहण्याची शक्यता आहे. बघतो की खूप जोरदार परिस्थिती छत्तीसगड, तेलंगणाचा पूर्व भाग, ओरिसा आणि विदर्भात दाखवलेली आहे 19 तारखेला. हा कमी दाब बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात खूप मोठं पावसाळी परिस्थिती निर्माण करेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. या मोसमातला हा पहिला कमी दाब असणार आहे. 21 तारखेला हा पूर्व भारतात सरकण्याची शक्यता आहे. केरळ दरम्यान पुन्हा एक पावसाचं क्षेत्र अरबी समुद्रात तयार होतंय. त्याच वेळेस बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकालाही एक चक्राकार स्थिती निर्माण होते. म्हणजे हवामानात आता बदल होऊ लागला आहे. मार्चचा उत्तरार्ध देखील पावसाळी असण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात वाटते. उत्तर भारतात पुन्हा एक प्रभावी अशा प्रकारचा WD 23 तारखेला येण्याची शक्यता आहे. मोसमातला अतिशय प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारतामध्ये 23-24च्या दरम्यान निर्माण होताना दिसतोय. हा WD एवढा प्रभावी असेल की भारतातील अनेक राज्यांमध्ये तो पाऊस देणार आहे. दरम्यानच्या काळात आपण नेहमी सांगितलेलं आहे की अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात पावसाची सिस्टम असेल आणि उत्तर भारतात WD असेल तर मात्र मध्य भारतावर पावसाचं वातावरण तयार होतं आणि ते आपल्याला साधारण 25 तारखेला तयार होताना दिसतंय की भारतामध्ये पहिल्यांदा आपल्याला मध्य भारतावर, महाराष्ट्रामध्ये खास करून पावसाचं वातावरण 25-26ला तयार होताना दिसतंय. दोन्ही समुद्रात हलकी पावसाळी परिस्थिती आहे. ECMWFच्या AIFS मॉडेलनुसारच पुढील 15 दिवसाचा अतिशय जलद अशा प्रकारे आपण अंदाज बघणार आहोत. उत्तर भारतात 14 तारखेपर्यंत एक WD येऊन जाणार आहे. त्यानंतर ओरिसाच्या दरम्यान एक 16 तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. त्याचा प्रभाव वाढून छत्तीसगड, ओरिसा आणि महाराष्ट्रात विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. नंतर हे कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारताकडे निघून जाईल. दरम्यान बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात देखील हलक्या सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. पुन्हा 23-24ला एक उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचा WD येणार आहे आणि या WDमुळे पुन्हा एकदा 25-26च्या दरम्यान मध्य भारतावर पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आपण ढगाळ परिस्थिती संदर्भात धावता अंदाज घेणार आहोत. आपण बघतो की अधूनमधून महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब कमी होत असल्यामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण होते. सध्या तरी नांदेड दक्षिण, चंद्रपूर, लातूरच्या दरम्यानच ही ढगाळ परिस्थिती आहे. परंतु या ढगाळ परिस्थितीमध्ये पाऊस देण्याची क्षमता नाही.
साधारणपणे आपला अंदाज आहे की 14-15 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता नाही. 17 तारखेला देखील महाराष्ट्रात विशेष पावसाळी वातावरण या मॉडेलने अजून दाखवलेलं नाही. या मॉडेलने 18 तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. त्यामुळे अजूनही या मॉडेलच्या दृष्टीने पावसाचा अंदाज हा अजून अनिश्चित आहे. 19-20 तारखेला ओरिसाच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, परंतु ती महाराष्ट्रात प्रभाव टाकेल का या संदर्भात काही मॉडेल आपल्याला पूर्व विदर्भात पावसाची शक्यता वर्तवत आहेत. मात्र ECMWFचे काही व्हर्जन हे पावसाचं वातावरण तयार होईल असं अंदाज देत नाहीत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.